नागपुरातील गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमध्ये तीन वाघ आणि एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. बर्ड फ्लूमुळे तीन वाघ आणि एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. भोपाळमधील पशुवैद्यकीय प्रयोगशाळेतून आलेल्या अहवालातून मृत्यूचं कारण हे स्पष्ट झालंय. बातमी आपण पाहतोय नागपूरमधून. गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमध्ये तीन वाघ आणि एका बिबट्याचा हा मृत्यू. बर्ड फ्लू झाल्यामुळे तीन वाघ आणि एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची ही प्राथमिक माहिती. भोपाळमधील पशुवैद्यकीय प्रयोगशाळेतून हा अहवाल आला आणि त्या अहवालातून हे स्पष्ट झालं. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, नागपूरमधनं ही दुःखद अशी बातमी. गोरेवाड्यातल्या रेस्क्यू सेंटरमध्ये तीन वाघ आणि एका बिबट्याचा मृत्यू झाल्याचं समजतंय.
नक्कीच अतिशय धक्कादायक आणि तेवढीच खळबळजनक घटना म्हणावी लागेल, कारण नागपूरचं रेस्क्यू सेंटर, गोरेवाडा येथील रेस्क्यू सेंटर हे दोन हजार हेक्टरवर पसरलेलं रेस्क्यू सेंटर आहे.
हम्म हम्म
मानव वन्यजीव चा जेव्हा संघर्ष होतो किंवा ज्या वाघांना, श्वानांना पकडलं जातं किंवा बिबट्यांना पकडलं जातं त्यांना इथे आणण्यात येतं किंवा त्यांच्यावर उपचार जेव्हा करण्याची गरज असते तेव्हा त्यांना इथे आणलं जातं. हे जे तीन वाघ आहेत हे चंद्रपूरमधून गेल्या काही दिवसांपूर्वी नागपूरच्या गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमध्ये आणण्यात आलेले होते. त्यांचे जी लक्षणं आहेत ती लक्षणं बघून त्यांची टेस्ट करण्यात आलेली होती आणि या वाघांचा मृत्यू जवळपास एक आठवड्यापूर्वी झालेला आहे. आणि त्यानंतर आता जो भोपाळच्या व्हायरल लॅबोरेटरी जी आहे तिथून जो अहवाल आलेला आहे त्या अहवालामध्ये एच फाईव्ह एन वन म्हणजे बर्ड फ्लू किंवा त्याचे उपप्रकार जे आहेत त्या आजाराने या वाघांचा आणि एका बिबट्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे.
हम्म
त्यामुळे अतिशय खळबळजनक अशी ही घटना म्हणावी लागेल. त्यानंतर जे आहे किंवा जेव्हा वाघांना अशा प्रकारचे लक्षणे दिसू लागले होते तेव्हापासूनच योग्य ती काळजी घेण्यात आल्याचं रेस्क्यू सेंटरच्या विभागातर्फे सांगण्यात आलेलं आहे. पीपीई किटचा वापर करण्यात येत आहे. सध्या या गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमध्ये चोवीस बिबट आणि बारा वाघ आहेत. या वाघांना ती देखील टेस्ट करण्यात आलेली आहे. मात्र या प्राण्यांना कुठल्याही प्रकारचं बर्ड फ्लूचा संसर्ग झाला नसल्याचं टेस्टमध्ये समोर आलेलं आहे. ही एक समाधानकारक बाब म्हणावी लागेल. मात्र बंदिस्त प्रकरणात आणि वाघांचा मृत्यू आणि त्यातही बंदिस्त अशा वातावरणात झाल्या या बर्ड फ्लूमुळे झाल्यामुळे ही राज्यातील पहिलीच घटना आहे असंही माहिती मिळते.
हम्म
आणि त्या अनुषंगाने केवळ नागपूरच नाही तर ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर असेल नागपूरच्या सेमिनरी हिल इथलं किंवा चंद्रपूरच्या जे काही सेंटर आहेत त्या ठिकाणी देखील आता आवश्यक त्या खबरदारीच्या उपाययोजना.
हो नक्कीच जितेंद्र, वन विभाग नेमकं या संदर्भात काय स्पष्टीकरण देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.